श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 16वा भाग 2. श्री गंगोत्री हे गंगा मातेचे उगमस्थान. येथील जल हे अत्यंत थंड आहे. येथे स्वामींनी गोमुखाजवळ स्नान केले, परंतु बर्फासारखे गार पाणी असल्याने ते गारठून गेले व त्यांचे शरीर बधीर झाले. हालचाल बंद होऊन काष्ठावत चेतनारहित अवस्था आली. हे पाहून सहयात्रेकरूंना काय करावे ते कळेना. संन्याशास अग्निस्पर्श वर्ज्य हा नियम असूनही उद्भवलेल्या अवघड परिस्थितीमुळे त्या लोकांनी स्वामींजवळ एक शेगडी प्रज्वलित करून आणून ठेवली व त्याचा शेक ते त्यांना देऊ लागले. इतक्यात, उठ, अग्नीजवळ बसून शेकतोस काय? नियमाचा भंग करतोस? तुला काहीच कळत नाही का? कोठे काय उपाय करतो आहेस? उठ उठ तेथून. असे शब्द कानी पडता स्वामी महाराज शुद्धीवर आले आणि लगेच उठून दूर गेले आणि दत्तगुरूंची प्रार्थना करू लागले की देहभान हरपल्यामुळे नियमामध्ये बाधा आली, परंतु यापुढे मात्र नियमाचा भंग होईल असे वागणारच नाही. अत्यंत दुःखी होऊन ते दत्तगुरूंना शरण गेले. हा एकच अपवाद वगळता जन्मभर त्यांनी व्रत पाळले. गुरुरायांच्या या हिमालय यात्रेची अजून एक अशीच कथा आहे. प्रवासामध्ये सहप्रवासी पुढे निघून गेले आणि नदीकाठी सायन आन्हिक उरकेपर्यंत स्वामींना बराच उशीर झाला. ते चट्टीवर पोहोचले. तेथे रात्री राहण्याची सोय होती, परंतु स्वामींना पोहोचण्यास उशीर झाल्याने एकही जागा शिल्लक नव्हती. चौकीदाराने त्यांना सांगितले की आपण दुसऱ्या ठिकाणी सोय करावी. महाराज ठीक आहे एवढे म्हणून आसऱ्यास जागा शोधू लागले, परंतु कोठेही जागा मिळाली नाही. एका भिंतीबाहेर एक माणूस बसेल एवढा कोनाडा त्यांना दिसला. थंडी महाभयानक होती. असे उघड्यावरती झोपले तर शरीर ताठ होऊन प्राणही गमावण्याची परिस्थिती होती. स्वामी त्या कोनाड्यात बसले आणि थंडीपासून रक्षण करण्यासाठी त्यांनी सूर्यभेदी प्राणायाम केला. रात्र जसजशी वाढली तसा थंडीचा जोरही वाढला. बर्फही पडण्यास सुरुवात झाली. चट्टीतील लोक चिंतित झाले की इथे उबदार पांघरूण असूनही आपल्याला अतिथंडीने झोप येत नाहीये, तर ते यती काय करत असतील? बहुतेक त्यांच्या प्राणाची आहुती हा निसर्ग घेईल.
एवढी खंत मनात वाटूनही बाहेर मदतीस कुणीही आले नाही. जणू हिमालयाच्या या थंडीत देहाबरोबर मनही गोठून गेलेली होती. ती भयंकर रात्र सरताच सकाळी सूर्य उगवताच अत्यंत भयभीत अंतःकरणाने लोक बाहेर आले व बहुतेक आता स्वामींचा मृत्यू झालेला असणार, काय पाहायला मिळणार कोण जाणे असे विचार प्रत्येकाच्या मनात येत होते. बाहेर येऊन पाहता तो स्वामी त्या भिंतीच्या कोनाड्यात आनंदाने बसले होते व संपूर्ण शरीरावर घर्मबिंदूंनी ओघळत होते. आपल्या योग सामर्थ्याने योगक्रियेने स्वामींनी कळीकाळासही बांधून ठेवले होते. स्वामी महाराजांना पाहून यात्रेकरूही थक्क झाले. असाच एक प्रसंग स्वामींचे मोठेपण वर्णन करणारा असाच. महाराज रुद्रप्रयाग कर्णप्रयाग जवळून एकटेच निर्जन निबिड अरण्यातून जात होते. तो समोर एक नरभक्षक व्याघ्र उभा राहिला. तो व्याघ्र स्वामींच्या खांद्यावर पंजे ठेवून नजरेला नजर देत गुरगुरू लागला. स्वामींनीही त्याच्या नजरेला नजर देत म्हटले की मी आणि तू एकच आहोत. तुझ्यात आणि माझ्यात एकच चैतन्य नांदत आहे. माझ्यातील ईश्वर व तुझ्यातील ईश्वर हा एकच आहे. त्या व्याघ्राने स्वामींकडे एकटक पाहिले. हळूहळू त्याची स्पंदने वाढून ऊर धपापू लागले. पण काही क्षणातच तो शांत झाला व स्वामींकडे रोखून पाहून त्यांनी आपले पंजे काढले व तो वनात निघून गेला. महाराजांचे सिद्धत्व सिद्ध करण्यासाठी हे जिवंत ज्वलंत उदाहरण लोकांपुढे ठेवून आपल्या परमप्रिय भक्ताचा महिमा वाढवण्यासाठी जणू भगवंतांनी व्याघ्ररूपात येऊन स्वामींची परीक्षा घेतली. महाराज गंगोत्रीहून पुढे यात्रेस निघाले. वाटेत रात्र झाली. त्या गावात यवनांची वस्ती होती. बरोबरचे यात्रेकरू सोबती त्या गावात निवाऱ्यासाठी गेले. महाराज मात्र स्वतः गावाबाहेरच राहिले. शांत नीरव वातावरणामध्ये एका भव्य शिलाखंडावरती छाटी पसरून ते अत्यंत स्वस्थ आनंदाने निद्राधीन झाले. लगेचच त्यांना गाढ निद्रा लागली. रात्री प्रचंड मुसळधार पाऊस आला. एवढ्या पावसातही महाराजांना जाग आली नाही. ते छाटी पांघरून गाढ झोपलेले होते. गावातील मंडळींना वाटले, स्वामी काय करत असतील, त्यांच्याजवळ कोणतेही साधन नाही. या धुवाधार पर्जन्य वर्षावामुळे ते हैराण झाले असतील. या चिंतेने व कुतूहलाने ते लोक काहीतरी रक्षण करावे या हेतूने धावत गावाबाहेर आले. शिलाखंडाजवळ येताच ते एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. एवढ्या धो धो वर्षावात अंगावरील वस्त्रे पूर्ण भिजलेली असताना सुद्धा स्वामीराव स्वस्थ राहून निद्रा सुखाचा आनंद घेत होते.
संपूर्ण विरक्तावस्था, कशाचीही आसक्ती नाही. खऱ्या अर्थाने जीवनमुक्त योगीराज, योगेश्वर असे स्वामी महाराज होते. पुढील 2 वर्ष हे यती चक्रवर्ती हिमालयात भ्रमण करीत होते. 2 चातुर्मास त्यांचे हिमालयात झाले. अनेक तीर्थस्थळांचे दर्शन त्यांनी घेतले. अमरनाथ, केदारनाथ यात्रा केल्या. आद्य शंकराचार्यांवर त्यांची अपार भक्ती होती. ते जिथे जिथे गेले तेथे स्वामीही गेले. केवळ 2 छाट्या, लंगोट्या, दंडकमंडलू एवढ्याच साहित्यानिशी हिमालय भ्रमण कसे केले असेल? कडक थंडी, हिमवर्षाव, लहरी हवामान, सोसाट्याचा वारा, निर्जन कठीण मार्ग अशा या त्यांच्या हिमालय प्रवासाचे काहीही पुरावे मिळत नाहीत. स्वामींच्या या हिमालय यात्रेचे कुठेही विवरण मिळत नाही. स्वामींनीही कधी कुणाला या यात्रेविषयी काहीही सांगितले नाही. या 2 वर्षात त्यांनी निश्चितच तपसाधना केली असेल. या देवभूमीत त्यांना प्रत्यक्ष देवतांचेही दर्शन घडले असेल. कदाचित ते मांधाता पर्वतापायथ्याचे मानस सरोवर, शिवाचे घर असलेला बर्फाच्छादित कैलास या ठिकाणी शिवदर्शनार्थ जाऊनही आले असतील. 2 चातुर्मास नेमके कोणत्या ठिकाणी केले याची कोणतीही माहिती उपलब्ध नाही. स्वामींनी स्वतःही या बाबतीत कुठेही उल्लेख न करता मौनच पाळले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.